नमस्कार मित्रांनो, सातारचा वाघ या चॅनलवर सर्वांचं शीर्ष स्वागत आहे आणि मी आलेलो आहे कानकोण South Goa State Bank of India ह्याच्यामार्फत आपले ब्लड डो डोनेशन कॅम्प चालू आहे आणि त्या कॅम्पचं mega blood donation camp आहे आणि सर्वांनी रक्तदान केलं पाहिजे. रक्तदान श्रेष्ठदान आहे आणि ज्यांनी पण आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नसेल केलं तर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या आणि चॅनलला असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि सर्वांनी रक्तदान केलं पाहिजे आणि रक्तदान करा. नमस्कार मित्रांनो, सातारचा वाघ या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे आणि ब्लड डोनेशन कॅम्पमध्ये आपण आलेलो आहोत. कानकोण स्टेट बँक ऑफ इंडिया पोचलेलो आहे आपण आणि तुम्हाला दाखवतो. स्टेट बँक ऑफ इंडिया कानकोणमध्ये पोचलेलो आहोत. चला तर आता आपण जाऊया स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये. हे पहा, ब्लड डोनेशन कॅम्प चालू आहे आणि बोर्ड पण लावलेला आहे.
फाउंडेशन आणि स्टेट बँक ऑफ इंडिया हांच्या जोड पालवान ब्लड डोनेशन कॅम्प हांगा घडोवन हाडिल्लो. त्या कॅम्पाक पस्तीस जाणांचो हातभार लागला. पस्तीस डोनर आमकां मेळ्ळ्यात. डोनेशन चालू आसा. तेन्ना मागता सगळे कडेन तुमी अशें डोनेट करपाक भायर सरचे. एका मनशा एकदां तुमी डोनेट करत जाल्यार तुमी तीन मनशाचे लायफ सेव करतात हें लक्षात घेयात आनी ब्लड डोनेट करपाक सदांच फुडें सरात.
मॅडम, तुमचं नाव सांगा.
माझं नाव कल्पना प्रवीण भट. मी ब्लड रिलेशन फाउंडेशनची कॉर्डिनेटर म्हणून काम करते. तुम्हाला जर कधी कुणालाही रक्ताची गरज लागली तर तुम्ही आम्हाला फोन करू शकता. आम्ही तुमच्याबरोबर सदैव आहोत.
आणि तुमचा नंबर पण सांगा मग.
माझा number nine zero two two eight zero one two four five.
Okay, thank you. Blood donation camp चालू आहे आणि तुम्ही पाहू शकता.
डायबिटीज कुछ नहीं है ना?
आणि रक्तदान श्रेष्ठदान, रक्तदान केलं पाहिजे मित्रांनो.
आपले सर्व्हिस मॅनेजर गजानन सर इथं रक्तदान करत आहेत, स्टेट बँक ऑफ इंडिया.
Fourteen point eight.
आणि मित्रांनो, सर्वांनी रक्तदान क- केलं पाहिजे. रक्तदान श्रेष्ठदान आहे आणि सर्वांनी रक्तदान करा मित्रांनो. आणि कोणाला तरी गरज असते रक्ताची, ब्लडची गरज असते. त्याची पूर्तता टायमिंगला नाही झाली तर माणूस दगावला जातो. त्याच्यामुळं रक्तदान करा मित्रांनो.
That is really blood group दहा टक्का.
आणि हा मेगा ब्लड डोनेशन कॅम्प आहे आणि स्टेट बँक ऑफ इंडियाच्या अंतर्गत आपण ब्लड डोनेशन कॅम्प कॅम्प चालू ठेवलेला आहे. स्टेट बँक ऑफ इंडियाचे मॅनेजर साहेब आहेत आणि ते पण डोनेशन करत आहेत. आणि cash officer State Bank of India यांनी पण डोनेशन केलेलं आहे, ब्लड डोनेशन केलेलं आहे. मी पण केलेलं आहे मित्रांनो ब्लड डोनेशन. आणि सर्वांनी करा.
लोकेश, मातसो गाडी आयली ती लंच.
आणि चला ठीक आहे मित्रांनो, अं, ज्यांनी पण आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नसेल केलं तर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या आणि ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करून घ्या. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. आणि सातारचा वाघ या चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे मित्रांनो. आणि चला ठीक आहे, ओके मित्रांनो, ओके बाय.